प्रतिपक्षाला चांगलं समजेल अशी भाषा वापरण्याचं सामर्थ्य नसेल तर शहाण्यानं त्या ठिकाणी सत्य खपवायला कधी जाऊच नये. आयुष्य खरंच फार मोनोटोनस असतं, गणितातल्या पाढ्यांसारखं. आपण चमत्काराने ते समजवायचं असतं. काहीतरी वेगळं रूप आयुष्याला देता येणं म्हणजे जगण्याची कला. कलेत नकार नसतो, विद्येत नकार असतो. मी मध्येच वेगळा पॉईंट काढतो म्हणून क्षणभर चमकतेस की नाही. हे विश्व केवढं, त्यातली ही सोलर सिस्टीम केवढीशी, त्यात हा आपला ग्रह एवढूसा आणि त्यावर मी चिमुकला, मुंगी एवढाही नाही. जगणं फार फार म्हणजे फार मोठं असतं. तरायचं असेल तर वाहत राहावं लागतं. आणि या सगळ्या फिलॉसॉफीपेक्षा जगायला पैसा लागतो. मोह होणं याला मी पाप समजत नाही. त्या मोहाला बळी पडणं हे पाप होऊ शकेल. भुकेने जीव जातो, पुढ्यात येईल त्या श्वापदामागे हपाप धावायचे नसते. अशा वेळी संयमाने स्वतःची ताकद टिकवून गप्प दबा धरून बसायचे, तरच अखेरीस काहीतरी पोटभरीचे मिळण्याची ह्या नष्टचर्यात धुसर शक्यता. उगाच हपाप धावू नकोस, मरशील. दबा धर.